मिळून जरी बोट मोडून श्राप दिला तर तो श्राप माझ्यापर्यंत पोहोचत नाही. तर मी कडकडलो तर तुम्हाला सण होणार नाही, ध्यानात ठेवायचं. तर कडकडायचा वेळ प्रसंग येऊ नये याची काळजी आपण घ्यायची. तर मंडळी, खरोखर आज कन्याचा प्रसाद आहे. कन्याचा प्रसाद चांगल्या पद्धतीने घ्या, भावनिकतेने घ्या, विश्वासाने घ्या. जेवढा आपण कन्याचा प्रसाद मामाच्या तळातला खाचान, ग्रहण करचान, तेवढं आपल्याला मोक्षपद प्राप्त होणार आहे. एक लक्षात ठेवा, अंगातले रोगराई तर नष्ट होणारच आहे, काय आपली दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याच्या माध्यमातून मोक्षपद प्राप्त होणार आहे. मोक्षपद, लोक मोक्षपद प्राप्त व्हावं म्हणून दिवस रात्र माळी जपत बसलात, तप करत बसलेत, वैराग्य स्वरूप घेऊन बसलेले आहेत, दाढी चटा वाढवलेले आहेत, भगवे वस्त्र घेतलेले आहेत अंगावर, तरी त्यांना मोक्षपद प्राप्त होईना झालंय. पण मामानं एवढी ताकद आहे म्हणजे त्या कन्याच्या प्रसादात. आणि ह्या कन्याचा प्रसाद किती दिवसाला बनतो मामाच्या तळात? मामा होते तेव्हा दररोज बनवत होते, आता दररोज बनवत नाही आम्ही, 15 दिवसाला एकदाच कन्याचा प्रसाद बनवतो. आणि आज 15 दिवसाला एकदाच मामा आंघोळ करतो त्यांना. तो दिवस कोणता? 15 दिवसाला मामा गंगा मामा आंघोळ स्नान करत होते. कुठं करत होते मामा? आपल्या तळामध्ये. किती दिवसाला? 15 दिवसाला. 15वा दिवस कोणता आहे? आज आहे. बारशीच्या दिवशी मामा आंघोळ स्नान करायचे आणि त्या दिवशी त्यांनी आज आपलं भाग्य समजा की मामाचे बारशीचा.